लिहिणार आहे, हा तुझा पेन आहे.
हा ठीक आहे. आता तू तुझं नाव लिहून दाखव मला.
तू तुझं लिही, मी माझं लिहिते.
हा ठीक आहे, झालं.
मी पण माझंच करते. हे बघ.
वाव.
नीटला.
आता तू मला आईस्क्रीम बनवून दाखव. तू पण बनव, मी इथं बनवते. पूर्णी बनव. तू आज माझ्या घरी आली आहे नेत्रा. तू आज माझ्या घरी आली आहे ना, मग तुला काय हवंय?
हा.
काय हवंय तुला दीदीकडून गुड्डू? गुड्डू, अगं दीदीकडून काय हवंय तुला?
काय नाही.
पक्का?
पक्का.
अच्छा, पण दीदीकडून काय खायचं आता तुला?
हे बघ, मी काय बनवलंय.
वाव, तू आईस्क्रीम बनवली, खूप मस्त बनवली.
धर तुझा पेन.
Thank you. मी तुला याच्यासाठी स्टार देणार,
दीदीला thank you बोल.
एक स्माइली पण.
वा वा वा. गुड्डी, गुड्डू दीदीला thank you बोल.
हो नाईस. ही तुझी स्माइली आहे,
हा.
सेम तुझ्यासारखी आहे. हा बस झालं, बनवले त्याचे डोळे.
दीदीला दीदीला असं कर गुड्डू. गुड्डू.
मी नाही बनवले.
<laughs>